MPSC exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहे. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे महात्मा फुले. अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? सन 2013. झिम्बाब्वे या देशाचे चलन कोणते आहे? तर झिम्बाब्वियन डॉलर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा केली कोणी केली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे लोकमान्य टिळक. आयुष्यमान योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर 2018. महाराष्ट्रातील चेरापुंजी हे अंबोली शहराला म्हणतात आणि महाराष्ट्रामध्ये 7 कटक मंडळे आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजाराम मोहन रॉय. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर पंडित जवाहरलाल नेहरू या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? दादाभाई नौरोजी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राष्ट्रवादाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सुरेंद्रनाथ चटर्जी. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते. आणि भारताच्या एकीकरणाचे थोर शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताच्या एकीकरणाचे थोर शिल्पकार म्हणून ओळखले जाते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सॅम पित्रोदा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे जनक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे विक्रम साराभाई. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. भारताच्या धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे डॉक्टर व्हर्गीस कुरियन यांना भारताच्या धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. आणि भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे डॉक्टर MS Swaminathan यांना भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, अस्तंबा पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे नंदुरबार. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजस्थान. ईस्ट इंडिया असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे दादाभाई नौरोजी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे दिग्दर्शन. आणि फिफ्थ क्वेश्चन आहे, सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेले राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. या क्वेश्चन्समधून तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.